Yashaswi udyojak च्या या भागात आपले सहर्ष स्वागत. महेश लोंढे यांच्या अॅग्रोझी ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड या इंडस्ट्रीची ही यशोगाथा. भरड धान्यापासून बिस्किट्स, लाडू, नूडल्स, इडली रवा, उपमा रवा, पोहे असे एकशे पन्नासहून अधिक पौष्टिक पदार्थ अॅग्रोझी प्रायव्हेट लिमिटेड ही इंडस्ट्री बनवत आहे. महेश लोंढे यांच्या कार्याची दखल घेत भरडधान्य साठवणूक तंत्रज्ञान विकसित केल्यामुळे राष्ट्रपती पुरस्काराने त्यांना सन्मानित देखील करण्यात आलं आहे. नैसर्गिकरित्या कुठल्याही प्रकारची भेसळ न करता बनवलेले हे पदार्थ अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्ध व्यक्ती तसेच डायबेटिक पेशंट्स किंवा एकंदरीतच सगळ्याच लोकांच्या आहारात अॅग्रोझी मिलेट्सचे पदार्थ आज मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत.
नमस्कार, माझं नाव महेश लोंढे, मी अॅग्रोझी ऑर्गॅनिक्स कंपनीचा संस्थापक आहे. भरड धान्य म्हणलं की आपल्याला म्हणजे त्याची जी काही शेल्फ लाईफ आहे, त्याची जी काही टिकवण क्षमता आहे ती सगळ्यात खूप कमी आहे आणि ते तुमच्या व्यवसायामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अडथळा करतात. तर त्यासाठी आम्ही जे काही वेगवेगळे तंत्रज्ञान वापरले, जसं की आम्ही एका बाजरीची जे काही शेल्फ लाईफ आहे की ज्याची साठवणूक क्षमता आहे म्हणजे बाजरीच्या पिठाची, तर ती वाढवण्यासाठी आपण एक तंत्रज्ञान आपण डेव्हलप केलं आहे. ॲग्रोझीकडे तुम्हाला हे जे काही भरडधान्य आहेत, नऊच्या नऊ भरडधान्य जे आहेत ते त्यापासून बनवलेले इडली रवा असेल, उपमा रवा असेल, पिठं असतील, पोहे असतील, असे अनेक दीडशे प्लस प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. की जसं शेतकरी विचारत होते की कुठे याची डिमांड, आणि जो कंझ्युमर आहे तर तो विचारत होता याचा पुरवठा म्हणजे सप्लाय कुठं आहे. तर ह्या जो मधला जो काही गॅप आहे तो तो भरून काढायचं काम हे गेली चार वर्ष ॲग्रोझीच्या माध्यमातून आम्ही केला.
आपल्या शेतात पिकवल्या जाणाऱ्या गोष्टींचा योग्य तो उपयोग करून शेतीशी संबंधित माहिती, तांत्रिक, आर्थिक, मार्केटिंग या सगळ्या गोष्टींचा अभ्यास असेल आणि महत्त्वाचं म्हणजे लोकांच्या हितासाठी एक चांगला व्यवसाय करण्याची इच्छा असेल तर आपणही असा वेगळा व्यवसाय सुरू करू शकतो, अनेक लोकांना रोजगार निर्माण करून देऊ शकतो. हेच अॅग्रोझी ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड या इंडस्ट्रीचे संस्थापक महेश लोंढे यांच्या उदाहरणावरून स्पष्ट होतं.